अंगणवाडी साहित्य घोटाळा, आजी माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची लवकरच विभागीय चौकशी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. नागपूर जिल्हा परिषदेतील एक कोटी सहा लाख रुपयाच्या अंगणवाडी साहित्य घोटाळा प्रकरणात जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर चौकशी समितीने अहवालात ठपका ठेवला आहे. पोलीस चौकशी अहवालात दोषारोप पत्रात आरोप निश्चित केल्यानंतर यात दोषी आढळल्यास लवकरच आजी माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभागीय चौकशी करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हा परिषदेतर्फे विभागीय आयुक्तांमार्फत शासनाकडे पाठविला जाणार आहे. याला मुख्य कार्यकारी अधिकारी सोमय्या शर्मा यांनी दुजोरा दिला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी भागवत तांबे व तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी दामोदर कुंभरे यांच्या कार्यकाळात ही अनियमितता घडली आहे. या प्रकरणात अकरा डी सी पी ओ यांना निलंबित करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सोमय्या शर्मा यांनी यापूर्वी जारी केले आहेत. तसेच पोलीस चौकशीदरम्यान महिला व बालकल्याण विभाग प्रमुखाच्या विरोधात पोलीस चौकशीदरम्यान गुन्हे दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या यांच्या पाठोपाठ विभाग प्रमुखांच्या अडचणीत वाढ येण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेच्या एकोणपन्नास अंगणवाड्यांना अठ्ठ्याण्णव लाखाचे साहित्य पुरवण्यात करण्याचे कंत्राट दिलेल्या तीन पुरवठादारांच्या विरोधात तालुका स्तरावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात यवतमाळ येथील Shri book depot and general stores, Nagpur येथील शांभवी एज्युकेशन अँड व संजीवनी उद्योग यांचा समावेश आहे. या पुरवठादारांनी बाजारभावापेक्षा जास्त दराने साहित्याचा पुरवठा करून बिलाची उचल केली. पुरवठादारांकडे परवाना नसताना कंत्राट घेऊन शासनाची फसवणूक केली. कंत्राटदारांकडून चौऱ्याहत्तर लाख सेहेचाळीस हजार आठशे चोवीस ते पंच्याऐंशी लाख चाळीस हजार सातशे रुपये वसुली पात्र असल्याचे तीन सदस्यीय चौकशी समितीने आपल्या अहवालात नमूद केले आहे.